कामगार नेते उमेदवार मनोज कोलते पाटील यांच्या गाडीने घेतला अचानक पेट. निवडणूक प्रचारासाठी वरुड येथे गेले असता घडली घटना. महिंद्रा स्कॉर्पिओने गाडीच्या इंजिनला लागली अचानक आग. शेतकरी, कष्टकरी, कामगाराचे नेते तथा जालना लोकसभेच्या निवडणूक रिंगणातील अपक्ष उमेदवार म्हणून मनोज कोलते पाटील यांच्या महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीने अचानक पेट घेतला. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून उमेदवार श्री कोलते पाटील आणि सहकारी सुखरूप आहेत. निवडणूक प्रचारासाठी मनोज कोलते पाटील हे आज जालना तालुक्यातील वरुड येथे गेले असताना यावेळी अचानक त्यांच्या महिंद्रा स्कॉर्पिओने गाडीला इंजिनला आग लागली. हे लक्षात येताच सहकारी तसेच ग्रामस्थांनी आग विझवली. श्री कोलते पाटील यांनीही महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी 1 फेब्रुवारी रोजी घेतलेली होती.